नाही आहे, पण मी संध्याकाळी नक्की व्हिडिओ पोस्ट करणार आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका आणि बघितलेले व्हिडिओ लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनलला विसरू नका. तर आज संडे निमित्त स्पेशल मेनू म्हणजे की आम्ही बिर्याणी करत आहोत. बिर्याणीचा बेत आहे आणि समर्थने बघा कसा पसारा केला हा लसूण घेतलेला आम्ही. अरे समर्थ काहीही खातो, काहीही असं काहीही खातो बघा, हे बघा. अरे समर्थ त्याने बघा लसूण वगैरे कसा पसारा केला बघा, सगळ्या घरातला पसारा केलेला आहे. आणि मी आता बिर्याणी करत आहे आज संडे असल्यामुळे. तर मी बिर्याणीसाठी प्रथमतः काय केले, राईस बॉईल, म्हणजे थोडासा राईस मी शिजवून घेते याच्यामध्ये. हे बघा, थोडासा राईस मी शिजवून घेते. त्याच्यानंतर मी हे चिकन बॉईल करत ठेवलंय. याच्यामध्ये मी काय घातलंय, दही, चिकन मसाला असं काहीसं घातलंय. त्याच्यानंतर आमचा मसाला देखील करून घ्यायचा चाललेला आहे. लाईट गेली तर परत मसाला राहील, मसाला राहिले तर बिर्याणी. समर्थ हाय कर बाबू, हाय बाबू, हाय कसा करतो, हाय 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 हाय. विठाबाई कर, विठाबाई कशी करतो बघू समर्थ, विठाबाई कर समर्थ, समर्थ विठाबाई कर, विठाबाई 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 विठाबाई. समर्थ इकडे बघ, विठाबाई कर. अरे देवा कसं करतो बाबू बघू आमचा, अरे देवा. समर्थ अरे देवा कसं करतो, अरे देवा अरे देवा. समर्थचा मूड नाही, राहू दे, मीच बोलते एकटी. मी बोलायला लागलो बघा कसा मध्ये येतो परत. हे बघा आमचं किचन बिर्याणीची तयारी चालली. किशन पिशे हा बसलेला आहे, मला बिर्याणी करण्यासाठी मदत करतोय बघा. नंतर न कोथिंबीर आणलेली आहे, कोथिंबीर नीट करून देखील ठेवलेली आहे. समर्थ हाय, समर्थ हाय बाबू, हाय हाय बाबू, हाय. विठाबाई कसं करतो बघू, विठाबाई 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 विठाबाई. छान आहे समर्थ. आमच्या घरात पसारा बघा, समर्थने पसारा बघा किती केलाय बघा. हे आमचे स्वामी समर्थ, त्यांना आरती लावलेली आहे, त्यांचं सायंकाळचं पूजन झालेलं आहे. अहो अहो गॅसवर चढला, गॅसवर चढला समर्थ माझा, गॅसवर चढलेला आहे माझा. लाईक कॉल इकडे चालू आहे समर्थ माझा, इकडे गॅसवरती चढतो. पराक्रम काही तर ना काहीतरी समर्थ माझा करतच असतो. आणि हे माझे स्वामी समर्थ आहेत, त्यांना मी धूप लावलेला, तो धूप काय पेटला नाही मला असं.
स्वामी समर्थ, श्री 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 स्वामी का
हे हा दबाय. फोटो दिसत नाही पूर्ण. फोटो नाही दिसत. बघ, नाही दिसत पूर्ण.
श्री स्वामी समर्थ.
जरा वर कर, जरा वर कर.
Two minute.
नाही ना. हम्म. हम्म.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ,
मागं सरक. नाही. बस. जरा किती सेकंद मागायचं.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री श्री स्वामी श्री स्वामी समर्थ.
ए ए. हम्म.
रोज सायंकाळी स्वामींसमोर बसून थोडा तरी नामजप करावा, त्याच्याने आपलं मन देखील प्रसन्न होतं. जर तुम्हाला वेळ असेल तर रोज तुम्ही तीन अध्याय देखील नित्यसेवेचे वाचू शकता व अकरा माळी जप देखील करू शकता. सकाळी नाही झालं तुम्हाला तर संध्याकाळी करा किंवा संध्याकाळी नाही जमलं तर सकाळी करा, पण दिवसातून एकदा तरी नित्यसेवेचे तीन अध्याय व अकरा माळी श्री स्वामी समर्थ जप करत जा. तुमचा दिवस काय म्हणा मग असं फिरवणार.
समर्थ
हा बघा आमच्या समर्थाचा इकडे कसा पराक्रम चाललाय. दुर्लक्ष केलेल्याचा पराक्रम बघा इकडे. लक्ष नाही ना आमचं याच्याकडे. माझा लाईव्ह कॉल चाललाय इकडे, त्याच्यामुळे याच्याकडे लक्ष नाही.
ए
तर ह्याचं बघा कसा पराक्रम चाललाय बघा तेवढा. सगळ्या घरातून लसूण वगैरे करून बघा कसं चाललंय बघा. तुमच्या घरी पण आहे का असा बच्चू छोटासा आगाऊ? आमच्याकडे तर आहे बाबा. आमचा हा बच्चू तर लय जागा आहे बघा, लय म्हणजे लयच आहे ना समर्थ. आला समर्थ आला समर्थ आला समर्थ आला समर्थ आला समर्थ आला. हाय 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 समर्थ हाय. इटा बाय कर, इटा बाय कर, इटा बाय इटा बाय इटा बाय इटा. अरे देवा कर, अरे देवा कर, अरे देवा कसं करतो बघू बघू. हा बघ. अरे देवा कर. तू आता मोबाईल घेणार तुझं. जाऊ दे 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 गाडी. समर्थाची गाडी चाललेली आहे भुर.
बघ की इथं.
समर्थाची गाडी चाललेली आहे भुर.
ते सगळं दिसते बघ.
समर्थाची गाडी चाललेली आहे भुर भुर. गो गो. चलो बाय. बिर्याणीचा व्हिडिओ मी टाकेनच, तो नक्की बघा, शेअर करा. आणि संध्याकाळी कॉमेडी व्हिडिओ देखील येतील, ते कॉमेडी व्हिडिओ बघा, विसरू नका. कॉमेडी व्हिडिओ बघून लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. असाच सपोर्ट करत राहा आणि अशीच साथ द्या. बाय.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.